पिंगाणे ग्रामपंचायत मधील भ्रष्टाचार विरोधात भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे व ग्रामस्थांचे आमरण अन्नत्याग अर्धनग्न उपोषण. शहादा तालुक्यातील पिंगाणे गावात ग्रामपंचायत विकास कामात झालेल्या भ्रष्टाचार विरोधात शहादा येथील उपविभागीय अधिकारी कार्यालय शेजारील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर पिंगाणे गावातील ग्रामस्थ, महिला भगिनी तसेच अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे नंदुरबार जिल्हा अध्यक्ष चंद्रकांत पाटील तसेच ग्रामपंचायत सदस्य राजू भोई यांनी पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला अर्धनग्न अन्नत्याग उपोषण सुरू केले आहे. पिंगाणे ग्रामपंचायतच्या विविध शासकीय योजनेत मोठ्या प्रमाणात सरपंच व ग्राम विकास अधिकारी तसेच प्रशासकीय अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात अपहार केल्याच्या चौकशी अहवालात निष्पन्न झाले आहे. सदर भ्रष्टाचार प्रकरणी सरपंच, ग्रामसेवक, गटविकास अधिकारी, विस्तार अधिकारी तसेच कर्मचारी यांच्यासह अनेकांचा समावेश असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला आहे. तरी सदर घटनेतील दोषींवर जोपर्यंत गुन्हे दाखल होत नाही तोपर्यंत असेच आंदोलन सुरू राहील, असे अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे जिल्हा अध्यक्ष चंद्रकांत पाटील व राजू भोई यांनी सांगितले. सदर आंदोलनास अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री प्रदीप पाटील यांच्या आदेशाने व प्रदेश अध्यक्षा ॲडव्होकेट राणीताई स्वामी, पंडित तिडके, अनिलदादा देसले यांच्या सूचनेने करण्यात आले आहे.
माननीय चंद्रकांतभाई जाधव, जिल्हा अध्यक्ष नंदुरबार अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती, तसेच राजूभाई भोई ग्रामपंचायत सदस्य पिंगाणे. पिंगाणे गावात जोही गेल्या दोन हजार नऊ पासून तर दोन हजार तेवीस पर्यंत, बरोबर ना, तर या काळामध्ये जोही भ्रष्टाचार झालेला आहे, या भ्रष्टाचाराचा पुराव्यानिशी चंद्रकांतभाई यांच्याकडे टोटली डॉक्युमेंट असून प्रशासन हे पूर्ण त्या संपूर्ण अधिकाऱ्यांना त्यांच्या पाठीशी घालत आहेत. जवळजवळ तीन दिवसापासून चंद्रकांतभाई आणि राजूभाई हे अन्नत्याग उपोषणास, अर्धनग्न अन्नत्याग उपोषणास बसलेले आहेत. पण या सदस्यांची किंवा पदाधिकाऱ्यांची कुठल्याही प्रशासकीय अधिकाऱ्याने दखल घेतलेली नाही.